घणा <inaudible> बंद मोहबारी येथे डोंगरेदेव उत्सव गड घेऊन मोठ्या उत्साहात संपन्न झाले बघा सविस्तर आदिवासींची परंपरा डोंगराच्या व अवघड ठिकाणी मावल्या गड घेण्यासाठी कशा पद्धतीने जातात तालुक्यातील मोहबारी येथे डोंगरादेव उत्सव मोठ्या आनंदात पार पडला आदिवासी समाजाची स्वतंत्र जीवनशैली दर्शवणारा सण भाया आदिवासी भागात डोंगरादेव भाया या उत्सवाची सुरुवात झाली होती उत्सव म्हणजे आदिवासी बांधवांची एक प्रकारची तपश्चरी असते नाशिक जिल्ह्यातील कळवण पेठ सुरगाणा आदी ठिकाणी नुकताच हा उत्सव संपन्न डोंगरादेव या सणाची वैशिष्ट्य व रचना मोलाची भूमिका उत्सवात पार पाडत असतात डोंगरादेव हा सण आदिवासी समाजामध्ये मोठ्या उत्साहात ऐक्याची भावना व चैतन्य मनामनात निर्माण करून जातो कार्यक्रमाला गावकरी एकत्र येऊन सांगता होते